नाही कुणाला जमलं असं कार्य केलेलं आहे. स्वप्न या जनतेचं साकार झालेलं आहे. पाहून साऱ्यांच्या आज ध्यानात आलेलं आहे. निलेश लंके हे नाव भारताबाहेर गेलेलं आहे. एंट्री दमदार, हे माणूस भरदार, खरा जनतेचा हाय तो सरदार. महाराष्ट्रामध्ये नावाची चर्चा माघ न सरायचा. महाराष्ट्रामध्ये नावाची चर्चा माघ न सरायचा. निलेश लंके साहेबांचा कोणी नाद नाही करायचा. निलेश लंके साहेबांचा कोणी नाद नाही करायचा. हे माणूस हाय लय साधा साधा, निलेश लंके दादा दादा. कार्यावर लोक फिदा फिदा, लागना कोणीच त्यांच्या नादा. माणूस हाय लय साधा साधा, निलेश लंके दादा दादा. कार्यावर लोक फिदा फिदा, लागना कोणीच त्यांच्या नादा. जनतेच्या हक्काचा माणूस हाय तो कधी ना हरायचा. जनतेच्या हक्काचा माणूस हाय तो कधी ना हरायचा. निलेश लंके साहेबांचा कोणी नाद नाही करायचा. निलेश लंके साहेबांचा कोणी नाद नाही करायचा. दिलदार मोठ्या मनाचा र, लोभी नाही धनाचा र, स्वभाव चांगुलपणाचा र, माणूस हाय लय गुणाचा र.
दिलदार मोठ्या मनाचा र, लोभी नाही धनाचा र, स्वभाव चांगुलपणाचा र, माणूस हाय लई गुणाचा र. विकास कामात कुणीच त्यांचा हात नाही धरायचा, विकास कामात कुणीच त्यांचा हात नाही धरायचा.
यहाँ पर ये जो सब प्रोग्राम सेटअप हुआ है, इसमें दो तीन जो एजेंसीज है, जिसमें यहाँ पर ये उसी तरह ये जो लाइट की चकाचौंध यहाँ इस एरिया में हम देख रहे हैं, इस लाइटिंग का काम करने वाले हमारे दोस्त जनाब नदीम पठान साहब, इनसे भी गुजारिश है कि वो स्टेज पे आ जाए। उसी तरह इस साउंड सिस्टम को यहाँ पर जो सेटअप कर रहे हैं और ये आवाज़ जो आप लोगों तक पहुँच रहे हैं, ऐसे हमारे दोस्त महेश शिंदे साहब जो साउंड सिस्टम वाले हैं, उनका भी यहाँ पर इस्तकबाल किया जाएगा। उसी तरह बस एक चीज़ है जो इस दरगाह की 12 महीने यानी कि 365 दिन जो खिदमत करते हैं, ये हमारे नौजवान बच्चे जिनका नाम है कादर साहब, मयूर साहब, आरिफ साहब और उनके जो दो चार और जो साथी है जो ये इस दरगाह की एरिया में उसके अलावा बाकी दिनों में भी यहाँ की देखभाल करते हैं, उनका भी यहाँ पर कमेटी की तरफ से इस्तकबाल किया जाता है। मैं सब लोगों का फिर मुँह ज़बानी तौर पर इस्तकबाल करता हूँ और सबका शुक्रिया अदा करता हूँ। यहाँ पर कव्वाल साहब से गुजारिश है कि
नाद नाही करायचा. नाही कशाची मनात आस, ध्यानी मनी त्यांच्या एकच ध्यास. पंढरीनाथ साबळे दादा लंके साहेबांचे आहेत खास. नाही कशाची मनात आस, ध्यानी मनी त्यांच्या एकच ध्यास. पंढरीनाथ साबळे दादा लंके साहेबांचे आहेत खास. आशीर्वादानं सुधीर मनोज यशस्वी ठरायचा, आशीर्वादानं सुधीर मनोज यशस्वी ठरायचा. निलेश लंके साहेबांचा कोणी नाद नाही करायचा, निलेश लंके साहेबांचा कोणी नाद नाही करायचा. एंट्री दमदार, हे माणूस भरदार, खरा जनतेचा हाय तो सरदार. महाराष्ट्रामध्ये नावाची चर्चा माघ न सरायचा, महाराष्ट्रामध्ये नावाची चर्चा माघ सरायचा. निलेश लंके साहेबांचा कोणी नाद नाही करायचा. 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 नाद नाही करायचा. नाही कशाची मनात आस, ध्यानी मनी त्यांच्या एकच ध्यास. पंढरीनाथ साबळे दादा लंके साहेबांचे आहेत खास. नाही कशाची मनात आस, ध्यानी मनी त्यांच्या एकच ध्यास. पंढरीनाथ साबळे दादा लंके साहेबांचे आहेत खास. आशीर्वादाना सुधीर मनोज यशस्वी ठरायचा. आशीर्वादाना सुधीर मनोज यशस्वी ठरायचा. निलेश लंके साहेबांचा कोणी नाद नाही करायचा. निलेश लंके साहेबांचा कोणी नाद नाही करायचा. एंट्री दमदार, हे माणूस भरदार.
एक मी बऱ्याच वेळा सांगत असतो, ऍडजस्टेबल पाना माहिती कोणाला? तो सगळ्यांना नटांना बसतो. तसा आपल्या नगरकरांचा पाना सगळ्यांना नटांना बसतो. एक कसा पण असो, मी तर बऱ्याच वेळा सांगतो, निलेश लंके म्हणजे ऍडजस्टेबल पान आहे. कोणचा नट कधी आवळायचा, कोणचा कधी ढिल्ला करायचा, सगळं माहिती, सगळं माहिती आहे. म्हणून तर तुमच्या सगळ्यांच्या आशीर्वादाने, बाबांच्या कृपा आशीर्वादाने तुमच्या समोर खासदार म्हणून उभा आहे. मागच्या वेळेस तर काहीच नव्हतं, कुछ भी नहीं था. ये सबका आपका, आपकी सबकी दुआ, बाबा की दुआ, हे सब. शेवट हे आशीर्वादाशिवाय होत नाही. तुम्ही जरी बटन दाबलं ना, पण बटन दाबायला कोणीतरी तुम्हाला सूचित केलेलं असतं की नाही, या माणसासमोरच बटन दाबू, हे काहीतरी कामाचा माणूस आहे. आता यांनी तर इतके काम वाचून दाखवले. आता माझं तर खाली पण नाही आणि वर पण नाही. माझ्याकडे काय आहे, फक्त आता लोकांच्या सुखादुःखात जायचं, लोकांच्या अडचणी सोडवायच्या. आज आपल्याकडे ढगफुटी झाली तिकडे त्या वाळकी, खंडाळा, खडकी, तुमचं सारोळा, अकोळनेर, त्या भागात सकाळपासून हिंडतोय. मला इथं आलं याने आठवण केली, अरे ते पॅन्ट खाली घे, म्हणजे पॅन्ट सुद्धा वरच केलेली होती. प्रत्येकाच्या गाळात गेलो, प्रत्येकाच्या घरात गेलो, वावरात गेलो, बांधावर गेलो, हिरीव गेलो. शेवट पण काही रडणार नाही मी, काही काळजी करू नका, करू आपण शेवट करायचं काम. तुम्ही मला संधी दिली तर केली पाहिजे. मी जर म्हणलो तर काय नाही, आता सध्या तू वर बघितली काय परिस्थिती, राज्यात आपलं सरकार नाही, केंद्रात आपलं सरकार नाही. पण राज्यात क्या नसलं आणि केंद्रात नसलं, पण ते वाकवायची ताकद आहे ना आपलं, प्रमुख आहे ना, करू ना आपण. हा, सगळ्यात महत्वाचं. आणि भातोडीकरांवर माझं वेगळे प्रेम आहे, कारण भातोडीकरांचा संदेश ना राज्यात गेला पाहिजे, सगळ्यात महत्वाचं. कारण भातोडीमध्ये हिंदू आणि मुस्लिम जे एकात्मिक आहे ना, एकता, ते कुठं तुम्हाला पाहायला मिळणार नाही. म्हणजे आमच्या हिंदूंच्या सणाला सुद्धा आमचे मुस्लिम बांधव तेवढ्याच जोशात असतात आणि आमच्या मुस्लिमच्या कार्यक्रमाला सुद्धा आमचे हिंदू बांधव तेवढेच जोशात असतात. नाही तर समाजामध्ये तुम्ही बघितलं असेल, राजकीय पोळी भाजण्यासाठी समाजा समाजामध्ये भांडणं लावण्याचं काम काही ठिकाणी नव हिंदूंनी सुरू केलेलं आहे. समाजा समाजा, अरे आम्हाला, आम्ही तर बऱ्याच वेळा सांगतो, आम्हाला हिंदुत्व मान्य आहे ते छत्रपती शिवरायांचं. आणि छत्रपती शिवरायांचं हिंदुत्व म्हणजे 18 पगड जाती धर्माला घेऊन चालणारा राजा म्हणून छत्रपती शिवराय. नाही तर हल्ली आता फक्त समाजा समाजामध्ये भांडणं लावून द्यायचं ना, आपली मताची पोळी भाजणारे लोक सुद्धा समाजात पुढे आलेले आहेत. त्यामुळे या गोष्टीला सुद्धा लवकरात लवकर आपण त्या ठिकाणी सगळ्यात महत्वाची या गोष्टी थांबवल्या पाहिजे. त्यातून समाजामध्ये किती मोठ्या प्रमाणात दुही निर्माण करण्याचा प्रयत्न केला जातो. अरे 10 वर्षापूर्वी, 15